नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता माझी सकाळची बहुतेक कामं झालेली आहेत. आत्ताच कपडे लावलेले आहेत. आता थोडी नाश्त्याची भांडी आहेत, ती मला घासायची आहे. तर प्रीत गेलाय सलूनमध्ये केस कापण्यासाठी आणि आज त्याची सुट्टी आहे, त्यामुळे एकदम रिलॅक्समध्ये आहे. नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आजचा दिवस सुद्धा खूप सुंदर आहे. अशी मध्ये मध्ये ढगं येतात पावसाची आणि मग कधी कधी आकाश क्लिअर दिसतं, त्यामुळे छान वाटतं आणि हवा सुटले मस्त. मी पाठीमागेच आहे. तर आज आम्हाला जायचं आहे आईकडे, कारण की आई पप्पांनी वॉशिंग मशीन ऑर्डर केली होती. तर आता थोड्या वेळामध्ये पार्सलवाला येणार आहे. ओपन बॉक्स डिलिव्हरी आहे आणि थोडं इन्स्टॉलेशन वगैरे करायचं आहे. तर त्यांना जरा समजून सांगायचं आहे कशी मशीन वापरायची, काय ते पाण्याचे कनेक्शन सुद्धा करायचे आहे. तर ते करायचं आहे आम्हाला. आणि आई पप्पांना कधीपासून मशीन ऑर्डर करायची होती आणि आता फायनली सगळ्या साईटवर सेल चालू झालेला आहे ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर. तर त्याच्यामध्ये आम्हाला चांगली डील मिळाली, तर आम्ही पटकन मशीन ऑर्डर केली. तर आई आज खूप खुश असणार आहे, कारण का फायनली तिला तिची कपडे धुवायची मशीन मिळणार आहे. तर चला, मी पटापट सगळी घरातली कामं उरकते. प्रीत थोड्या वेळामध्ये येईलच, मग आम्ही निघू घरी जायला. आता माझं सगळं काम उरकलं आणि बसले जरा. प्रीत अजून आला नाही, 11:30 झालेत. आई पप्पा वाट बघत असतील. तर बरेच दिवस झाले मी आपल्या गाडी आली आमची. प्रीत आला आत्ताच, तो फ्रेश होते. तिथपर्यंत आपण जरा गप्पा मारू. बरेच दिवस मला हे बोलायचं होतं की मी माझ्या चॅनलवर माझं छोटंसं असं इंट्रोडक्शन दिलं नाही. जी मंडळी नेहमी माझे ब्लॉग बघतात त्यांना माझ्याबद्दल सर्व माहिती आहे, माझ्या फॅमिलीबद्दल सुद्धा माहिती आहे. पण जी मंडळी आत्ता मला फर्स्ट टाईम बघत आहेत त्यांच्यासाठी मी नवीन आहे, तर छोटंसं इंट्रोडक्शन देते मी. तर माझं नाव आहे संकिता आणि मी एक हाऊसवाईफ आहे आणि माझं सासर आणि माहेर जे आहे ते जवळजवळच आहे, 5-10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. त्यामुळं आम्ही कधी इकडे असतो तर कधी तिकडे असतो. आणि आम्ही ज्या घरामध्ये राहतोय ते आमचं नवीन घर आहे जे आम्ही बांधलेलं आहे. तर लग्नानंतर आम्ही इकडेच राहतो. आणि दोघांचे सुद्धा आई वडील म्हणजे माझे आई वडील आणि मिस्टरांचे आई वडील सुद्धा रिटायर आहेत. मी माझ्याबद्दल थोडक्यात सांगते तर आम्ही दोन बहिणी आहोत, दोघींची सुद्धा लग्न झालेली आहेत आणि मिस्टरांना टोटल तिघं जण आहेत. माझे मिस्टर जे सर्वात लहान आहेत, त्याच्यानंतर एक मोठा भाऊ आहे, त्याचं लग्न व्हायचं आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे. तर अशी आमची छोटीशी स्टोरी आहे. जर अजून तुम्हाला काय जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि मी माझ्या ब्लॉगमध्ये माझी डेली लाईफ दाखवते, डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असते. नवऱ्याचा डब्बा, आमच्या काय बोलतात मॅरिड लाईफच्या छोट्या छोट्या गोष्टी, मुमेंट तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की तुम्ही माझ्या फॅमिलीचा पार्ट बना, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशनचं बेल आहे त्याला नक्की क्लिक करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. खूप दिवसांपासून माझ्या डोक्यामध्ये होतं की शेअर करेन शेअर करेन, कारण खूप नवीन नवीन सबस्क्रायबर्स मला म्हणजे आपली फॅमिली आता मोठी मोठी होत चालली आहे, मग छोटंसं इंट्रोडक्शन तो बनत आहे. तर आज केलं, नेक्स्ट टाइम कधी मला आठवण आली तर मी करत जाईन. आणि हा अजून एक मला गोष्ट आठवली की या ड्रेसबद्दल एक गंमत आहे. म्हणजे हा ड्रेस पूर्ण ब्लॅक कलरचा आहे. जेव्हा मी फर्स्ट टाइम ऑफिसला जॉईन झाले होते त्यावेळेला मकर संक्रांत होती आणि सगळ्यांनी असं काळ्या कलरचे ड्रेस किंवा साडी नेसायचे असं होतं. तर माझ्याकडे कोणताच काळ्या कलरचा ड्रेससुद्धा नव्हता आणि साडीसुद्धा नव्हती. मग मी हा ड्रेस पनवेलमधून I think so काय सहेलीमधून घेतला. कपाट साफ करताना मला हा दिसला आणि पूर्ण कॉटनचा आहे, तर म्हणून विचार केला बघूया परफेक्ट होतोय काय, पण परफेक्ट झाला. पण कसं आहे, पूर्ण ब्लॅक आहे आणि जास्त ब्लॅक आपल्या घरामध्ये जास्त नाही घालत आम्ही. साडी पण माझ्याकडे ब्लॅक कलरची नव्हती, म्हणून थोडंसं काहीतरी कॉन्ट्रास्ट हवा म्हणून मी ही गुलाबी कलरची ओढणी त्याच्यामध्ये हे केली. पण परफेक्ट बसलाय, घेर आहे असं पूर्ण त्याला. तर मला ती गोष्ट आठवली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली की माझ्याकडे अजूनपर्यंत काळ्या कलरची साडी किंवा काळ्या कलरचा ड्रेस वगैरे असं काय नाही. टॉप आहेत नॉर्मली, पण असं ड्रेस वगैरे नाही का माझ्याकडे. तर मी हा घेतला पनवेलवरून. आधी आम्ही पनवेलला राहायचो, पण नंतर लग्न झाल्यानंतर आम्ही गावाकडे शिफ्ट झालो. तर चला, माझी बडबड चालूच राहील. आता मी पटकन रेडी होते, नवरा ऑलरेडी रेडी झालेला आहे. थोडंसं सामान पटापट भरते जे मला घरी घ्यायचं आहे ते, मग जाऊ आईकडे.
तर
ओढणी घे पण मस्त वाटते त्याच्यावर.
मंडळी कोणीतरी कुठेतरी आलेलं आहे, ओळखू शकता.
मी आले घरी आणि आहे माझी आई जी मॅचिंग आहे, पिंक पिंक.
आपण आज पिंक डे कुठे आहे?
हा, मॅचिंग झालं.
अरे नाही, आम्ही असंच घातलंय.
आणि
असं आहे, खालचा लेंगा पण आहे तो मी नाही घातला, असंच ओढणी घेतली त्याला जस्ट. ओढणी दुसऱ्या ड्रेसची आहे.
छान दिसतेस आपण.
बरी दिसते का?
येस.
भांडून घेतला मी ड्रेस, मला ब्लॅक कलरचा ड्रेसच हवा,
हवा.
मग काय घेतला, पण
मग घेतला.
छान दिसत,
तो परफेक्ट बसला ग, कॉटन आहे ना, बसला एकदम.
मस्त परफेक्ट बसलं ना, व्यवस्थित आहे.
जाडी नाही वाटत ना, बारीक वाटते ना?
बारीक झाली.
अजून स्लिम झालेस आता.
बारीक झालं काय? हो, कुठे बारीक?
हो, तो ड्रेस होतोय म्हणजे तू बारीक झालीस.
तेच मला आश्चर्य वाटलं, एवढ्या वर्षांनी मी ड्रेस घातला, मला होतोय परफेक्ट. तर चला जेवायला, आम्ही जेवायला चाललोय, भूक लागलाय.
मग मी आपलं आपलं काय जेवायला
चला वाढते जेव्हा, चला काय असेल ते.
आज काय स्पेशल? <laughs> आज बुधवार आहे, म्हणजे काहीतरी असणारच.
चला. आज व्हेज नाही आहे.
आमचे इंजिनियर सगळं साहित्य घेऊन आले घरून. हे बघा, सगळं ठोकाठोकीचं काय लागेल ते.
दिस
आता फक्त मशीनची वाट बघतोय कधी येईल ती, है ना?
एक काम कमी होईल आमचं उद्यापासून.
हो, तेच कपडे धुवायचा. पहिले
कपडे धुवायचे.
किती आनंद झाला आहे तो बघा.
शिकून घे कशी चालवायची. मी बोल ना, आईला जास्त आनंद होईल, पण पहिले शिकून घे.
एक काम कमी होईल ना. मग तेच ना.
तरी मी तिला घरी आल्यानंतर सांगते, सोपं आहे ग, एवढं काही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय जावाय बापू?
शिकायला तर पाहिजेच आता.
कोंबडी जातो.
<laughs> कोंबडी झाकू बोलते बघ. प्री, तुला कसं सुचतंय सगळ्या गोष्टी? जावई बापू आणि कोंबडी झाकू.
कोंबडा जावई कोंबडा असतो.
कोंबडा त्या दिवशी खाऊन गेलात हा. आता तुम्ही डबल डबल काय, जावई आल्यानंतर काय नुसती फरमाईश, हे बनवा ते बनवा, कार्टून. चला आई येऊ का?
थांबा जरा.
थांबू, काय स्पेशल?
हा
काय असेल तो.
वरण भात.
तुला वरण भात, ही मुळ्याची भाजी
आणि तिकडे काय? अच्छा, ही मुळ्याची भाजी मला.
आणि ही जावई बापूना.
काय? ओ मच्छी. ओके ओके, ते शेतावरचे काढलेले दिसत आहेत.
हा हा, शेतावरचे पण.
चवळीच्या शेंगा.
हा, चवळीची शेंग तुला भेंडे पाहिजे ना, काल दीदीला दिले.
हा, जरा उकड जरा ती शेंग जरा खाईल.
हा, आणि ह्या चवळीच्या शेंगा मिळाल्या तेवढ्या काढल्या आणि हे कवळे कवळे भेंडे.
ओके ओके. आणि बाबू आलेला आहे भेटायला मला, शेजारचा बाबू आहे. तर मला समजते बाबूनी 9 दिवस उपवास पकडलाय. काय रे, तो मला बोलतोय संकेत ताई मी कधी संकष्टी पण नाही पकडली, पण आता घरामध्ये त्यांचे देव आलेले आहेत, तर 9 दिवस व्हेज आहे ना बाबू. अजून उद्या आहे दसरा, त्याच्यानंतर शुक्रवारी येतात डायरेक्ट ना. <laughs> तर तो नेहमी येतो आमच्याकडे. आई दोघंच असतात इकडे. तर काय बनवलं तर काकू काय बनवलं जेवायला आज? बाबूची नेहमीची ठरलेली भाकरी असते. या मंडळी जेवायला. हा आहे माझ्या नवऱ्याचा ताट आणि हा आहे माझा. जेवणार का जावई बापू? सासरी आल्यानंतर जावयाची मजा असते. मी ॲज युजली भाजी, ते बोलतात ना अपोजिट अट्रॅक्ट करतं तसं आहे ते.
भाजी ताजी ताजी.
मला भाजी आवडते, मी मच्छी जास्त नाही खात, पण नवऱ्याला मात्र मच्छी लागते, त्यामुळे तो दे हात पाहिजे का <laughs> ठेव ठेव खाली ठेव. माझ्या घरी आल्यानंतर मग आई त्याला मच्छी बनवून देते त्याच्या आवडीची, कारण की मी नाही बनवत जास्त मच्छी म्हणून. बघतोय बघ माझ्याकडे. <laughs> एन्जॉय.
Enjoy the food.
आणि आमचे मेकॅनिकल कामाला लागलेले आहेत, कनेक्शन करायचे आहेत. तर हा बोर्ड बाहेर आहे, त्याला आतमध्ये घ्यायचा आहे, तर त्याला पहिले काढतोय तो आणि मग आतमध्ये सगळं फिटिंग करेल. मशीन तर अजून आली नाही आहे, पण त्याच्यावर आमची सगळी प्रिपरेशन करतोय. काय रे?
Yes.
आणि नेमकी आज सुट्टी आहे म्हणजे काय आरामात मग काय.
कामगार मंडळींना कामच पाहिजे.
आणि हे याला सगळं लाइटिंगचं करायचं जाम आवड आहे, त्याला आवडतं सगळं करायला. घरी पण सगळीकडे असं खोलत असतो, है ना बरे?
हम्म
फक्त असिस्टंट मी लागते.
हम्म
स्क्रूड्रायव्हर दे, अजून काय दे, पक्कड दे, हे चालू असतं, ते मी देणार.
हम्म. ओके, बंद करा.
अरे बापरे, हे काय झालंय? पूर्ण भात पाण्याखाली गेलाय. मी आता शेतावरच चालले, कारण की काल पापा मला बोलले की आपला सुद्धा भात पूर्ण पडलाय. का हवा 2-3 दिवस खूप जोरामध्ये वाहत होती, जो वादळ येत होता ना त्याच्यामुळं हवा अलिबाग साईडला खूप जास्त होती, त्यामुळं भात जो आहे तो पूर्ण झोपला पाण्याखाली. हे बघा, त्या दिवशीच मी येऊन गेले, 2 दिवस झाले असतील येऊन गेले मी, तेव्हा भात ठीक होता, मी ब्लॉगमध्ये पण दाखवला. पण आत्ता 2 दिवसांनी मी आले तर भात पूर्ण पडलाय. पप्पाच मला बोलले काल फोनवर की आपला सुद्धा भात पूर्ण पडला. तर मग मी आले फेरी मारायला जरा, तर तुम्हाला दाखवते काय कंडिशन आहे भाताची ती, म्हणजे पूर्ण नुकसानच आहे. हे बघा, भात पूर्ण पाण्याखाली आणि तो कुजला.
हा बघा, मी दाखवते तुम्हाला असा फ्रंट करून. हा बघा, भाताला कणसं आली होती आणि ती पडली पाण्यामध्ये आणि तो भात कुजायला आलाय आता, म्हणजे खराब होतोय. कसं काय शेती करायची? इकडचं तर पूर्णच खराब झालं. आता आपलं बघूया कसं आहे ते. पप्पा पोचलेत, आई आहे, चला. आणि आपलं सुद्धा खूप जास्त नुकसान झालंय, भात पूर्ण झोपलाय. हे बघा, कणसं आली त्याला आणि भात आहे पाण्याखाली, खाली पाणी आहे हे बघा, आणि ऑलरेडी कणसं लागलीत. अजून पाण्यामध्ये राहिला तर भात कुजेल. तरी पण पप्पानी पाणी सोडले शेतामधलं, पण अजून काय एवढं मोठं शेत आहे, त्याचं पाणी कमी व्हायला किती दिवस लागतील असं पप्पांचं म्हणणं आहे. तरी या 2 दिवस झाले पप्पांनी पाणी सोडले, पण अजून पाणी आहे बऱ्यापैकी. हे बघा, पाणी आहे आणि भात पूर्णच झोपलंय. कसं काय करणार ते काय माहिती. आपल्याला काय नाही, पण जी पप्पांनी एवढी मेहनत घेतली शेतावर लक्ष ठेवून, आणि अचानक असा हवा आली आणि भात पूर्ण झोपला, पूर्णच म्हणजे पूर्णच झोपलंय, काहीच नाही दिसत आहे, उभा असा भातच नाही आहे. हा बघा, इथे मी समोर दाखवते, हे सगळे झोपलंय भात. आणि आमचं जे शेत आहे ते खाडीच्या साईडलाच आहे, म्हणजे समुद्राचं पाणी येतं, म्हणजे भरती आली की कसं खाडीला पाणी येतं आणि जे खाडीचं जे पाणी आहे ते आपोआप शेतामध्ये जातं, त्याच्यामुळे पाणी वाढतच असतं. तरी पण पप्पांनी पाणी सोडलंय शेतामधलं, पण आता त्याला किती दिवस लागतील पाणी जायला, तिथपर्यंत आपला भात चांगला राहिला पाहिजे त्याच्यावर आहे. म्हणजे काय आता बोलू मी त्याच्यावर. पप्पा जेव्हा मला बोलले ना तेव्हाच मला असं हे की आपला सुद्धा भात असा पडलाय म्हणून. आणि आता ऑलरेडी कापायला झाला होता भात, म्हणजे आता कापणी करणार होते त्याची, आणि अचानक भात असा पडलाय. असं वाटलं नव्हतं की असं होईल म्हणून, का 2 दिवसापूर्वी आम्ही येऊन गेलो होतो. तुम्ही माझा ब्लॉगसुद्धा बघितला असेल, मी अपलोड केलेला आहे. ह्याच्या आधीचा ब्लॉग आहे, तुम्ही शेतातच दाखवलं होतं की आम्ही भाताची कणसं बघायला आलो म्हणून शेतामध्ये, आणि आज बघतोय तर भात पूर्ण झोपला आणि मेन म्हणजे पाण्याखाली आहे तो, त्याचं जास्त टेन्शन आहे. भात पाण्याखाली गेला, एकदा पाणी लागलं की मग तो कुजायला सुरुवात होतो, कारण का ते एकदम कवळं दाणं असतं भाताचं, हे नाही त्याला, आणि त्याला परत कोंब येतात भिजल्यानंतर, असं आहे ते.
कोंब येतात त्याला भिजल्यानंतर.
झालेला आहे भात लाणीला.
हा मी तेच बोलते, तर कापायला झालाय भात आणि अचानक असं सगळं झालंय, म्हणजे पूर्णच झोपलंय ना प्रीत. हे बघ, मस्त भात झाला होता. तर काय निसर्गाची रचना, आपल्या हातामध्ये काहीच नाही.
आपल्या हातात नाही ते.
ते आई पण मला तेच बोलवते, आपल्या हातामध्ये काही नाही. असो.
आणि ही जी आमची शेती आहे ना ती खाऱ्या पाण्याची शेती आहे, म्हणजे समुद्राच्या पाण्यावर पाणी येतं आतमध्ये, गोडं पाण्याची नाही आहे. त्याच्यामुळं जास्त काही झाडं जगत नाही खाऱ्या पाण्यामध्ये. पण आई पप्पांनी त्यांना जेवढी जमतील तेवढी त्यांनी झाडं लागली आणि ती जगलीत. नारळी जगतातच समज, पण अशी बहुतेक वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली तर त्यांनी की ती जगवतात. त्यांना आपलं चांगलं पाणी, गोडं पाणी आणून घालतात घरून आल्यानंतर. इकडचं सगळं पाणी खारं आहे, म्हणजे समुद्राचं पाणी आहे. तर काही मला कमेंटसुद्धा केली होती की कशा प्रकारची शेती आहे, तर ही गोड्या पाण्याची नाही आहे, खाऱ्या पाण्याची शेती आहे, म्हणजे समुद्राच्या पाण्याची शेती आहे. समुद्राचं पाणी जे आहे ते खाडीमध्ये येतं आणि खाडीमधून इकडे येतं आपल्या शेतामध्ये, खालून येतं असं असं. हां, तर दीदीसुद्धा येणार होती की काय झालं अचानक. तर आई पप्पांना थोडंसं असं वाटतंच ना, आपण एवढी मेहनत घेतो शेतासाठी आणि अचानक भात ऑलरेडी कापायला आलाय आणि असं झालं. असं होतंच आता काय. तर आता आलोय तर थोडेफार चवळीच्या शेंगा आहेत त्या काढतोय, भेंडी पण आहे ती पण काढतोय असं. पण चवळीच्या शेंगा पण थोड्या थोड्याशाच लावल्यात, काही जगल्या तर जगतात खाऱ्या पाण्यामध्ये, पण बऱ्यापैकी जगल्यात. म्हणजे थोड्या थोड्याशा अशा खायला भेटतात, कवळ्या कवळ्या अशा. आणि पाणी कमी करून सुद्धा आपल्याला जमणार नाही जास्त, कारण की शेतामध्ये आम्ही मच्छी सोडले त्याच्यामुळे. कारण का मच्छीला पाणीच नाही राहणार तर मच्छी मरून जाणार. पण पप्पा एवढे महिने त्या मच्छीला रोज खायला घालायचे ते, त्यामुळे जास्त पाणी कमी करून जमणार नाही, कारण की आपली मच्छी आहे त्याच्यामध्ये. आता आठवड्याने लगेच प्लॅन करू आम्ही मच्छी पकडण्याचा, कारण का पाणी कमी करायचं आहे आपल्याला. काय शेट बोलता?
शेट बघतोय शेत मंडळी.
याला काय बोलतात ग आई या फुलाला?
गाजरी मखमाल, ही मखमाल असते.
गाजरी मखमाल. कसलं एकच फुल आलंय बघ त्याला, पण मस्त कलर छान आहे त्याचा.
एवढं मला पण तेवढं. हा, पण छान दिसते ना कलर.
मी म्हणलं हा कोणता कलर?
हे दुसरं फुल आहे, एक फुल हा बघ गळून गेला.
हा का मी हे नव्हतं बघितलं ह्यातलं ना, मी लाल कलरचा बघितला होता, हा कलरचा नव्हता झाड बघितलं.
तिकडे एक होता कोपऱ्यात,
ती आईनेच सगळी झाडं लावलीत, पण जगलंय एक बघ मस्त आलंय फुल.
तो नव्हती, तो एक दुसरे होतो गवताच.
हे बघा आमची कणसं अशी बिचारी पाण्याखाली आहेत. पप्पा गेले तिकडे, आता मी बसलोय, पाय दुखायला लागले माझे.
ही बघ चवळीची दाणे दाखवायची, हे बघ बघ हे.
आम्ही सुकली ना ती चवळी,
ही बघ, ही दुकानावर आपले असाच कलर असते बघ.
चवळीचा.
ही बघ, ही बघ कशी दिसते.
चवळी चवळी
ओके, आता मी खाली बसले म्हणजे पाय दुखायला लागले. आम्ही मशीनची वाट बघत होतो, पण मशीन काय अजून आली नाही, पार्सलवाला काय अजून आला नाही. तर हो रे काढतोय म्हणून शेतावर फेरी मारायला आलोय.
भिवंडीवरून निघाले ते भिवंडी.
आता आठवड्याने आई यायला लागेल ना कापायला, मग पाणी कमी झालं पाहिजे है ना.
पाणी आणि पाऊस थांबल्याशिवाय परत कापता पण येणार नाही ना, असं पण आहे ना.
ते परत आहे
पाऊस रात्री पडतोय ना,
पाऊस राहते. आणि आता हत्ती नक्षत्र येईल 10 तारखेपासून, हत्ती गेल्याशिवाय काहीच नाही करू शकत.
हत्ती गेल्याशिवाय कापत नाही.
किती सगळ्या नक्षत्रांचा प्रभाव शेतीवर असतो नाही.
हो मग
पप्पांचं असं म्हणणं आहे की हे नक्षत्र भातासाठी चांगलं नसतं, कारण पाऊस असतो आणि हवा असते खूप जास्त, त्याच्यामुळे भात पडू शकतो. आणि नेमकं तेच झालं. अजून हत्ती लागलेत नाही, टाईम आहे, पण भात आधीच पडलाय.
आणि प्रीत काढतोय कणसं कशासाठी?
दसऱ्याला.
दाराला अटकवण्यासाठी. ते शुभ मानलं जातं. आपलं खरं सोनं म्हणजे भात.
चौकटीला, चौकट, आपली चौकट असते ना.
हे नाही, आपलं खरं सोनं जे आहे ते भात आहे, धान्य आपलं. आणि आपल्या शेतामधलं असल्यानंतर मजा अजून वेगळीच असते.
तू माझ्याकडे बघ.
दरवर्षी आम्ही आमच्या शेतातलं लावतो, हे नाही?
आपल्या शेतातलं काय
आपल्याकडची सर्व मंडळी लावतात.
म्हणजे आमच्याकडे तर लावतात असं. काही जण आपण पनवेलला होतो तेव्हा विकत घ्यायचे ना काही जण.
मग गावाकडचे तर इकडनं विकत घेऊन जातात.
हा, तिकडे शहराकडे विकायला.
आता ही काय केलं, देवांचे आले नमस्कार करायला जाताना हे वस्तू घेऊन जातात.
ते किती 15-20 रुपयाला काहीतरी मिळतात ना.
हो, 50 रुपये एक जुडी.
हा, त्याला अजून लावतात नाही काय ते बोललेलीस तू.
कोंबड्या लावतात, आंब्याचं पान असतं एक, गोंड्याचं फुल असतं एक, असे बांधलेले असतात.
तर प्रीत काढतोय, आलोय तर. उद्या आहे दसरा, त्याच्यामुळे हे पाहिजेच. पण बघ ना, आत्ताच कसं एवढा मस्त आहे दाणा, पण पाण्यामध्ये भिजल्यानंतर काय होईल काय माहिती. पण बहुतेक तयार झालाय, पण अजून ऊन हवंय त्याला आई, है ना?
हा, ऊन हवं तर
थोडंसं आईला दे आणि मला आपल्याला काढ.
तुला किती हवंय?
आपल्याला आम्हाला 5 काढ, तुला किती पाहिजे तेवढा काढ.
किती काढलीत?
हे 5 झाले.
किती आले? 4 आहेत, 5 आहेत. हे बघा, आईने सुरण सुद्धा लावलंय, पण हाय बऱ्यापैकी पिवळा झालाय तो. पानं पण अळूची पानं आहेत नाही, पण वेगळा आहे हा आलू ना.
हो, खकवतो आळू तो. हा गोडा नाही, चवळी.
हा, आणि <laughs> चवळी आहेत आपली समज. आई बोलते टेकवायचं तिच्या भाषेमध्ये, जे जगेल ते जगेल, पण बऱ्यापैकी जगलेत. हे तुम्हाला माहिती आहे का मला सांगा. आम्ही खातो हे उकडून, हे नाही छान लागतं, भाजी पण करतात.
हा, चांगलं असतं का? भाजी पण खूप करतात, बटाट्यासारखी भाजी करतात त्याची.
आम्ही याला सुरण म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याच्या आतमध्ये असं मोठं असतं, कांदा असतो, तो उकडून खायचा किंवा भाजी करायची.
खूप मोठा कांदा असतो तो.
बघा इकडे पण आहेत, आईने लावलेत. आम्ही सुरण म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा याला. सगळ्यांचा भात झोपलाय ना प्री. तर आमची काय मशीन अजून आली नाही, बहुतेक उद्या येईल, ट्रान्सपोर्टमध्येच आहे. तर आता मी बसते भाजी कापायला, संध्याकाळी जेवूनच जाईन मी इथून. भाजी कापते आज, शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी करणार आहे. जेवतो आणि मग जातो. प्रीत अजून कनेक्शनचं काम चालू आहे, म्हणजे बोर्ड त्यांनी कनेक्ट केला, आता फक्त पाईपलाईन टाकायची आहे. तर पप्पा ते करतायत, पप्पा आणि प्रीत आहेत. मी भाजी कापते, आई गेले शेजारी, तिचं हळदी कुंकू आहे, मग ते करायला गेले ती. तर उद्या बहुतेक मशीन येणार आहे, म्हणजे मला उद्या पुन्हा फेरी मारावी लागणार आहे. तर आता थोडंसं कनेक्शनचं काम आहे, ते पप्पा करून घेतात. परत त्यांना लावून सुद्धा दाखवायचे कशी मशीन लावायची ते वगैरे. तसे पप्पा करतात, पण कधी कधी गडबड होते, पाणी जास्त होतं, असं होतं. माझ्याकडे मशीन आहे त्यामुळे ते लावायची कपड्यांची मशीन, आईला पण मला शिकवायचं आहे असं तर आहे. आता संध्याकाळी जर का प्रीतला पण सुट्टी आहे, जेवू आणि जाऊ. आणि आज आहे बुधवार, त्याच्यामुळे मच्छीचा वार आहे म्हणून पप्पांनी पण मच्छी आणली होती. मला ॲज युजली भाजी, प्रीतला मच्छी आहे, मला फक्त भाजी करायची आहे. तर आईला बोलले मी करते भाजी, तुझा हळदी कुंकवाला. तर आहे, करते पटापट. आलीस का ग?
आले.
झालं हळदी कुंकू तुमचं?
झालंय बघ.
काय काय दिलंय?
मीनाकडे देव बसले ना, तर तिथं तिने 5 जणींची ओटी भरली.
हा, ओटी. अच्छा अच्छा, नारळ आणि काय?
नारळ, ब्लाऊज पीस, फूल, मग सगळ्यांना एकदम बसवलं आणि मग 5 जणी होत होता.
अरे वा, छान आहे ब्लाऊज पीस. ओके ओके. अच्छा, किती जणी? अच्छा अच्छा, थोडा नाश्ता पाणी करून आलात.
नाश्ता पाणी करून आले.
भाजी कापते मी.
अच्छा ठीक आहे.
पप्पांनी फुलं नारळ आणली, ते तिथे ठेवलेत.
अच्छा
कापू आपल्यालाच भाजी आहे ना, म्हणजे मलाच भाजी आहे ना?
हा बस झाली.
की सुरी दुसरी आहे का? मला ह्याच्याने जमत नाहीये.
ठीक आहे.